रायगड मार्गावरती असलेल्या मोहोप्रे गावाच्या हद्दीमध्ये सोनगडाच्या पायथ्याशी शिवकालीन पादुका सापडल्या आहेत. त्यामुळे इतिहासप्रेमींसह ग्रामस्थांमध्ये सुद्धा मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या पादुकांचे ऐतिहासिक आणि पुरातत्वीय महत्त्व नेमकं काय आहे? महाडपासनं अवघ्या पाच किलोमीटर अंतरावरती असलेल्या सोनगड किल्ल्याच्या पायथ्याशी पुरातन दगडी पादुका सापडल्याची माहिती समोर आली. विशेष म्हणजे याच ठिकाणी शंभर वर्षांपूर्वी हनुमंताची एक मूर्ती सुद्धा सापडलेली होती. त्यामुळे या भागाचा ऐतिहासिक वारसा फार मोठा आहे असं ग्रामस्थ म्हणतात.
लक्ष नाही का जाणार कुणाचा असा काय बरं काड्या कापतात नाही ना तो.
सोनगड हा शिवकालीन काळामध्ये किल्ले रायगडाच्या सुरक्षेसाठी अगदी महत्त्वाचा ठिकाणा होता. इथे अनेक ऐतिहासिक वास्तू आजही अस्तित्वात आहेत. आता ह्या पादुका सापडल्यामुळे इतिहासाचा नवा पैलू उलगडण्याची सुद्धा शक्यता आहे. पुरातत्व पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी ह्या पादुकांचं निरीक्षण केल्यानंतर त्यांचा कालखंड आणि महत्त्व स्पष्ट होईलच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात रायगडाच्या सुरक्षेसाठी सोनगड किल्ल्याला मोठं महत्त्व होतं. त्यामुळे ह्या भागामध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू आजही दडलेल्या असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोनगडाच्या पायथ्याशी सापडलेल्या ह्या पादुका इतिहासाचा नवा शोध ठरणार का, ह्याकडेही इतिहासप्रेमींचं लक्ष लागलंय. पुरातत्व विभागाचा अहवाल आल्यानंतर ह्या शोधाचा पुढील प्रवास निश्चित होईल.
माझं नाव सुरेश नथुराम पाटील. आम्ही मोपरे गावचं रहिवासी आहे. आमचा गाव हा ऐतिहासिक गाव आहे की आमच्या गावाच्या म म- हद्दीमध्ये टेलनी किल्ला, सोनगड किल्ला हा टेलनी किल्ला महाराजांचा आहे आणि महाराजांचा टेलनी किल्ला असून मग हत्ती तलाव आहे. हत्ती तलाव शंकराचं मंदिर आहे, तिथं महाराज दर्शन घ्यायला यायचे. आणि आमचे गांधारी नदीच्या काठीवरती हे हा मोपरे गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे. आम्हाला पूर्वी आमच्या पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे इथं मारुतीची मूर्ती ह्याच जागेवर बस होती आणि ह्या जागेवर ती पूर्वजांनी नेऊन तिथं स्थापना केली आणि ते मारुतीचा मंदिर आता आमच्या दर्शनासाठी तो आमचा उपलब्ध आहे. मोठा मंदिर बांधलेला आहे. या मंदिरामध्ये चैत्रे होते, अ, हनुमान जयंती होते आणि अ, सप्ताह होतो. गेले आता अ, अ, नवमीला, माघ शुद्ध नवमीला आम्ही सप्ताह केलेला आहे. एक चार दिवस झाले त्याच्या. आणि असा आमचा मोपरे गाव आहे. आणि ही जो पा पादुका इथं आहे, ही आमच्या इथं ही म म- म- आदिवासी लोक काटे काढायला येत होती, फाटी येत आणि बकरे घेऊन येत असताना त्यांच्या निदर्शनात आली. निदर्शनात आल्यानंतर त्यांनी आमच्या ग्रामस्थांच्या कानावर घातली आणि काल कानावर घातल्यानंतर थोडी गावामध्ये याची चर्चा चालली. चर्चा चालली म्हणून आम्ही आज सकाळी याच ठिकाणी आलो होतो आणि येऊन जी परिस्थिती काय ते आम्ही पाहिलेली आहे. त्याच्यानंतर ग्रामस्थ सगळे मोठ्या संख्येने येऊन तिथं थोडी साफसफाई केली आणि आ- आ- आम्ही ग्रामस्थ मंडळी सगळी परत इथं आता संध्याकाळी आलेली आहोत.
माझे नाव ताई बालू वाघे. ते मी आपली बकऱ्याची आलेली, ते ब फाटी काढायला लागले ना, तेव्हा मला ते समर्थाचं पाय दिसायला लागलं. नाही तर मला काय ह्याच्या मागं माहिती नव्हता.
ते मी आपल्या गाववाल्यांना सांगितला का इथं समर्थाचं पावंडा आहेत, तर म्हणलं बघा येऊन. ते बरेच लोकांना मी दाखवले, म्हणलं हे इथं आहेत.